नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आपण या ठिकाणी जाणून घेऊयात सोयाबीनचे दुपारनंतरच्या मार्केटचे बाजारभाव. जळगावमध्ये बघा, या ठिकाणी कमीत कमी 5328 तर जास्तीत जास्त सुद्धा 5328 रुपये मार्केट या ठिकाणी जळगावमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 320 क्विंटलची आवक जवळपास पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभावामध्ये बदल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जळगावमध्ये कालच्या तुलनेत आज बाजारभावामध्ये बदल झालेला आहे. यानंतर चिखलीमध्ये बघा, सरासरी 4175 रुपये मार्केट आहे. सध्या जर बघितलं तर जे बाजारभावात पुढील काही दिवसामध्ये नक्कीच बदल या ठिकाणी होऊ शकतो. चिखलीमध्ये सरासरी 4175 तर जास्तीत जास्त 4701 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 1750 क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नगर जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. पुढील काही काळामध्ये बघूयात बाजारभाव वाढतील की नाही. सध्या मात्र बाजारभावात जे सुधारणा आपल्याला थोडी थोडी पाहायला मिळत आहे. बघूयात.